अंगावर पडेल बरं का. जमली जमली मस्त. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, काका, मावशी, आजी, आजोबा आणि चिल्ड्रन पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पा आणि महाराजांना प्रार्थना करते. शिव हाय करतोय. हिरो हाय कर, गुड मॉर्निंग बोल बाळा. कुठे चाललोय आपण?
मळ्यात.
मळ्यात. मळ्यात नाही गेले आम्ही 2-3 दिवसापासून मळ्यात चाललोय. उमेश भाऊ आम्हाला घ्यायला आले, म्हणजे माझे मोठे दीर. वीराच्या बाबांना आहे ना ऑफिसला काम होतं ना आज जास्त, तरी आम्हाला लवकर जायचं होतं, पण खूप उशीर झाला. पोरांचं असलं का असंच असतं, आवरणं वगैरे, कपडे धुणं, पावसाचे तर कपडे पण सुकते नाही. सगळं आवरून आली मी आता घरी. घरी चाललोय मळ्यामध्ये आम्ही. खूप दिवसांनी रिक्षात बसली. गारवा सुटला आहे ना उमेश भाऊ? गारवा
हा, पावसाळा.
येईल का आज? येईल पाऊस परत? हा ना, आपल्याकडे पहिल्यांदा एवढा पाऊस झालाय ना.
आई मी परत भिजणार आहे पावसात.
परत भिजणार आहे पावसात.
मग
नीट बस तू पकडून बर का.
मला त्याच्यामध्ये
मग येणार आहे सोमू दीदी, परी पण येणार आहे.
आम्ही कपडे काढून
कार पण नाही, काहीच नाही, शूज आणि स्वेटर पण नको त्याला. अरे शू कांदा आपण घ्या हवे नाही, हवा लागते ना, घालते नाही.
नाही लागत आता मला हवा.
नाही लागत ना आता, हा गाडी स्लो झाली ना, त्याच्यामुळे नाही लागत आहे. आमचा मळा ना बराच दूर आहे आमच्या घरापासून, म्हणजे शिवाजीनगर पासून बराच दूर आहे.
हा.
भरपूर डिस्टन्स असेल का उमेश भाऊ मळ्यापर्यंत आपल्या?
काय?
2-3 किलोमीटर असेल ना?
हा, 3 किलोमीटर.
3 kilometre distance.
मग परत आम्ही पावसात भिजणार आहे.
नाही ग, पावसात भिजायला वातावरण पाय बरं कसं झालंय. हा,
तरी पण भिजणार आहे.
इकडून रस्ता झाला ते बरं झालंय ना उमेश भाऊ?
हा हा.
तिकडून लई असं एवढी एवढी जागा होती, व्यवस्थित नव्हतं.
नाही नाही, इकडून आता हे टाकलं ना, ते रवी टाकलं ना, ते डायरेक्ट दगडावर निघाले.
हा ना, एकदम. हा ना, हिरवं हिरवं बाकी छान वाटतंय मस्त सगळीकडं. पावसाळ्यात लागलं तर पाऊस येणार नाही.
नाही येणार. पेरणे झाले का पाऊस यायचं?
पेरण्या झाल्यावर पाऊस मग नाही राहणार.
नाही येणार.
हा, तेव्हा नाही राहायचा. चला, thank you बरं उमेश भाऊ.
हा.
एक जागी गोळा कर बाळा, एक जागी गोळा कर तू. तिकडे नको लोटू, तिकडे नाही लोटायचं, इथं लोट, मागे लोट, दरवाजाच्या मागे लोट हळू. थांब 2 मिनिटं. उद्योगी किटला बाहेर ठेवायचं दादा.
हा, ठेवते ते ठेवते.
गोड आवडत नाही. नाही, दूध कशात ओतायचं?
हा, ते एखाद्या पातेल्यात. एवढे पातेले आहे दुधाचं.
पाणी टाकून ठेवू म्हणजे वास नाही येणार. किटल्यांमध्ये पाणी टाकून ठेवू.
पाऊस चालू झाला तो नुकताच. मग मी ना कपडे काढून आणले. हे आमच्या बाबांचे कपडे आईने धुतलेले होते. कसे ओले वगैरे होता ना, तर मगच म्हणजे धुवून टाकले होते त्यांनी. तर म्हटलं घरात टाकूया. बुरबुर चालू झाली होती पावसाची, बाहेर उगाच ओले होऊन गेले असते. ऊन नाही, काहीच नाही, त्याच्यामुळे खूपच अशी चिकचिक होऊन जाते. घरातच मी फॅन खाली टाकून दिले सोप्यांवर वगैरे. असे जास्त काही नव्हते ओले, थोडेच ओले होते, पण मग बाहेर ठेवले असते ना भरपूर ओले होऊन गेले असते. असं बाबांना लागतात ना मग. तर इथे आहे ना रुपाताई पोळ्या भाजताय. ऑर्डर होती ना, आईंना 35 पोळ्या द्यायच्या होत्या ऑर्डरच्या पूर्णाच्या. तर इथे मी भात लावती बाकीच, म्हणजे आमचा पण आंबारस बाकीच होता ना, मग आम्ही आमच्या फॅमिलीसाठी पण करायचा होता. मग आईने ना आमचा पण त्याच्यातच म्हणजे सगळं डाळ वगैरे टाकून दिली. मग मी इथे भात वगैरे लावती एक साईडला. आई म्हणे तू मग साराची वगैरे बाकीची तयारी कर, तोपर्यंत आम्ही ऑर्डरच्या पोळ्या करतो.
हा. हा?
फोन घरात चार्जिंगला, चार्जिंगला.
बाहेर बाहेर चार्जिंगला ठेवले हो. तेव्हा याला घेतलाय फोन.
आजी कधी फोन? शिव, आजी कधी?
बाहेर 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 आता चालेल दुकान.
किती किलो घातलं होतं? 2 किलो.
तर इथे ना आईने ऑर्डरच्या पोळ्या केलेल्या होत्या, बाकीच्या अजून करायच्या होत्या. रूपात आल्या होत्या भाजायला, कारण दोघी जणी लागतातच ना पुरणाच्या पोळ्या वगैरे म्हटलं ना, ऑर्डरच्या जास्त असतात ना, एक जण लाटायला एक जण भाजायला. मग त्या आल्या होत्या मदत करायला. मांड्यांपेक्षा तर खूप छान पुरणाच्या पोळ्या, आम्हाला सगळ्यांना पुरणाची पोळीच आवडते मांड्यांपेक्षा. त्याच्यात पुरण पण कमी असतं आणि चव पण तेवढी छान नाही लागत.
थांब शिव. शेतातले आंबे आमचे मस्त गावठी आंबे छान पिकलेत ना, मग आता त्याचाच रस बनवायचा. छान एकदम गोड मस्त लागतं. छान छान शांत बस. चॉप. माती लागलेली त्याला थोडीशी, भिजत टाकते मस्त. नको रे बाबा, नको ना, गप ना. सगळे टाकून घ्या. आजी विचार कधी सगळे टाकायचे का?
आजी, सगळे टाकायचे आहे का? सगळे टाकायचे आहे? काही नाही असेल तर बाजूला ठेवायचं.
बरं बरं. पिकलेले सगळे.
पिकलेले आजी, सगळे पिकलेले.
हा विरा कट नाही करायची. भिजत ठेवले आता त्याला ना, थोडं चिखल लागलाय, पाऊस झाला ना.
मग मला कट करायचे.
हा.
इथे मसाल्यासाठी मी अद्रक वगैरे, मिरच्या, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं काढून ठेवते. त्याच्यामध्ये माझी शिवची गडबड चालली आहे, मध्ये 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 पोरांचं असतं. वीराला माझ्या भूक लागली आहे. शिवचं झाले आंबा घेऊन पळाला आहे शिव. <laughs> त्याला मी जास्त देत नाही, मी त्याच्याकडनं घेतला, परत तो घेऊन पळून गेला. मागे माझं लक्षच नव्हतं. त्याने जिथे मी आंबे भिजत ठेवले ना तिथे जाऊन आंब्यात त्या बादलीमध्ये आंबे टाकले त्याने, जेवढा आगाव येतो. तर इथे ना आई पोळ्या करताय, मला सांगताय कशा करता वगैरे. मी करते, पण आपली कशी अजून थोडीशी असते ना, त्यांना खूप सवय प्रॅक्टिस आहे ना, ते मला सांगत होत्या की असं असं करायचं असं. आणि मला पण असं आवडतं नवीन नवीन गोष्टी, मुलांना आवडतं ना पुरणाच्या पोळ्या. पहिले एवढं हे नव्हतं, पण आता कसं मुलं खाण्याजोगते झाले ना, मग त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी शिकायच्या आहे.
एवढं तुला साडं करून देऊ मी. लाटून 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 घेतो.
साडे द्या मला करून.
एवढं असं गोळा केलं का त्यालाच मिळवून घे. आणि जिकडून मिळवलं ना ती बाजूवर ठेवायची अशी.
हा मग
हा. हं. कर बरं. कर तसं. कर कडा कडा आला का? कडा कडा लाटायचं मस्त.
पीठ टाक थोडंसं.
हा का? हां. कर लाट हळूहळू मस्त कडा.
हो, भेटलाच नाही ना तू चोर. इथंच असेल कोणतरी.
येईल असेल कोणतरी. मी पप्पाला म्हणलं त्या चिन्याचा तपास कर. त्या दिवशी बाबू म्हणते चिना वाढायला जायला होता. मग मला ते परत चिन्या वाढायला होता का?
त्याच्यावर डाऊट येतोय असं.
वाढून वाढू नाही देईन, एकलं यायला बसले देते असं आहे त्यांचं वालं कसं.
दादा आहे ना, कोणाला घरात येऊन देते. देऊ नाही बाबा. हा ना.
बरं झालं. हां, कर असं.
बरं झालं व्यवस्थित.
कर. हां, काय कर. हां, कर बरोबर हळूहळू मस्त. कर तसं. मी एकदा चौकडून फिरव. आता सगळीकडे लागून पुढं हळूहळू. टाक बरं, टाकता येईल का तुला? का मी टाकू? हां, घे आणि मी हां, जाऊ दे मध्यवर्ती हात.
तुम्ही आता
हां, तेच टाकून. हां, मस्त टाक. थोडं मला थोडंसं फिरवून दे. असं थोडं हळूहळू. हां हां, कर बरं साडा आता.
बस ना, दुखलं होता.
हं. हां, बरं. हां, बस.
बोल तू.
आता चाडा कर, चाडा. हां, याचं कर बरं त्याला. घे गोल गोल थोडं घे.
एवढंच घेतलं ना तुम्ही?
हां, असं थोडं. हां हां हां
कमी घ्यायचं का अजून? मी करू बोलतो.
हां. उलट उलट ती बाजू तिकडून उलट आणि इकडून उलट कर. हां, काय करायचं? हलके करायचं असं हळूच.
आलं
दाब. केलं केलं केलं, कॅमेरा चालू कर.
तर इथे मला पोळी जमली, मला एवढा आनंद झाला ना खरंच खूप. म्हणजे हाऊसवाईफला एवढा आनंद होता ना, म्हणजे कोणालाही काही कुठली गोष्ट आपल्याला करायची असली मनापासून केली ना की जमते. तर हे चाडा वगैरे ना मला खूप मस्त, त्याचं पीठ आहे ना याचं पुरणाचं खूप खूप पातळ असतं आणि ते ना कणिक जास्त वेळ भिजून द्यायला लागते, यात मैदा बिलकुल नसतो. मी आईना विचारत होतो मैदा टाकला का, आम्ही तर मैदा वापरतच नाही, पण त्या पण नाही वापरत. त्या म्हणे पौष्टिक नसतं, हेल्दी नसतं ना तेवढा, मैदा कसा थोडा जडच असतो पचायला. मग त्यांनी पीठ आहे ना भिजवून ठेवलं, म्हणजे डाळ लावण्याआधीच पीठ भिजवून ठेवलं, एकदम असं मऊसूत आणि एकदम असं नाही का ताणवायची पण काही गरज नाही, एकदम छान पीठ झालं होतं सर. त्याच्यामुळे पुरणाची पोळी पण छान येते. मग त्या सांगत होते मला पुरण आणि पिठाचं जर छान मस्त हे जर ताळमेळ जमला ना तर पोळी एकदम छान मस्त लुसलुशीत होते. म्हणजे आपण पोळी गॅसवर टाकतो ना तेव्हा आपल्याला गॅस फुल करायचा असतो, म्हणजे एकदम तापलेला नाही का, बाजरीच्या भाकरीला कसा असतो तापलेला लागतो आपल्याला, नाही तर भाकर बिघडते. तसंच पुरणाच्या पोळीला नाही तर पुरणाची पोळी कडक होऊन जाते. सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटायचं आणि सगळीकडे पुरण गेलं पाहिजे वगैरे असं तर मला सांगत होतं. आता काही ट्रिक आपल्याला पण माहीत आहे, पण मग मोठ्यांकडनं पण आपण काही शिकला पाहिजे काही गोष्टी. तर मी छान मस्त लाटवत होते, मला खूप एवढा आनंद झाला ना. नंतरच्या राहिलेल्या पोळ्या होत्या ना 7-8, त्या मीच केल्या. तर मिस्टरांना पण सांगितलं सगळ्यांना नाही की एवढं छान वाटत होतं ना <laughs> एकदम छान मस्त. आणि पोळी पण आहे ना पटपट अशी उलटायची असते, याला वेळ नाही लागत पुरणाच्या पोळीला भाजायला. तवा तेवढा छान होता, हा सुनीता मावशींचा तवा आहे, म्हणजे आईंच्या मैत्रिणी ना त्यांचा, तर एवढा आवडला ना आम्हाला, तर आम्ही घेणारच आहे आता असा तवा. <laughs> खूप छान एकदम मस्त मोठा. इथे ना मी ना त्यांना सही भाजून देते साराची सगळी जी तयारी केली होती ना.
मिरच्या टाकल्या ना? मिरच्या टाकल्या ना?
मसाले टाकायला लागेल अजून.
हा.
धने टाकायचे का? धने आहे का आपल्याकडे? का काय करू? पावडर धना पावडर टाकू. नागलीचं पान टाकेल ना याच्यामध्ये सारं? आणू काय आपल्या इथून?
आणि
याच्या लक्षात 2 मिनिटं मी आले, पान पान घेऊन येते. जळली.
आम्ही सार करताना फिकाच करतो, आमच्याकडे ना सार पिला जातो, म्हणजे मला नाही पण आईन त्यांना खूप आवडतो, पितात ते सार तसाच, म्हणजे सार भात खाण्यापेक्षा त्यांना तसं आवडतं. त्याच्यामध्ये थोडासा फोडणीमध्ये आपण जिरे मोहरीची कशी भाजीला फोडणी देतो, म्हणजे हे देतो तडका, तसंच आहे ना आपण थोडंसं ववा टाकून त्याच्यामध्ये हे करायचं, एवढं छान लागतो. आणि त्याने ना मेन म्हणजे वव्याने पोट पण दुखत नाही आणि त्याची चव पण छान लागते, ते मला सांगत होते आई असं.
त्यांना द्यायचे का त्या ताईंना? भरपूर लिंब आले आहे ना आपल्याला. हळूहळू काटे लागते. तुला खायचं का लिंबू विरा? मस्त लिंबू आहे. पोळ्या द्यायला <laughs> हॉस्पिटलमध्ये त्या ताईंना.
पुढे ठेवून येशाल तुम्ही आता, पुढे ठेवून येशाल.
तर इथे ना दादा ऑर्डरच्या पोळ्या द्यायला गेले, जवळच आहे, इथे काही नाही 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि इथे आई भज्यांची तयारी करताय. ते मला म्हणे तू बाकीचं आहे ना खूप असं हे झालं होतं ना, पसारा झाला होता, पोरांनी आंबे वगैरे खाल्ले, सगळं हे केलं. तर मला म्हणे तू एकदा झाडू वगैरे मारून घे, फरची नंतर जेवण केलं का नंतरच पुसू. मग ते आहे ना इथे सगळं तळून वगैरे घेत आहेत.
तिकडं फक्त आता एवढं भरून द्यायचं, आधार कार्ड नंबर टाकायचे, लाईट बिलची झेरॉक्स आणि गॅसची झेरॉक्स.
हा, मग हे आधार कार्ड आणलं मग.
दादूचं आणलं असं दाखलं, दादूचं नाव टाकून गेलं असं विराज पप्पा.
हा ना.
ते काय 5 मिनिटं लागत आहे, मागच्या वेळेस एक दिवसात करून घेतलं मी हे मला.
हा
आधार.
ठेवा तुम्ही, ठेवा.
आलो ना तेव्हा एकदम छान मस्त क्लीन होतं घर. दोघं जण आले त्याच्यानंतर इतका पसारा पण झाला. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटला ना असा पसारा होतोच. एकदम माशांचा पण एवढा वैताग आहे ना, वातावरण एवढं घाणेरडं झालेलं आहे ना, बाहेर पण ऊन नाही काहीच नाही, त्याच्यामुळे असे माशा वगैरे मच्छर भरपूर गोष्टी. तरी आमच्याकडे भरपूर म्हणजे स्वच्छता असते गाई वगैरे असून पण, पण आता काही ऑप्शन नाही आहे. तर इथे कांदा चिरता आई, त्यांना आहे ना सुरीची सवय नाही आहे ना, तर मग त्या कांदा यांनी चिरताय विळीने. मला विळीने म्हणजे एवढं जमत नाही, सुरीची सवय झाली ना पटपट. मग त्यांना मी साल काढून दिले. कांद्याची भजी करताय मस्त, शिवला पण वीराला पण खूप आवडतं ना. तर मला म्हणे त्यावर तू झाडू वगैरे मार पटकन. उशीर पण झाला होता, सगळ्यांना भुका लागल्या होत्या ना, आमचे बाबा पण वाट बघत होते. आणि इथे मस्त दोघं जण बापलेकांच्या गप्पा चालू आहे, मिस्टर आणि दादा. ते पण ऑफिसवरून आले होते, त्यांना जायचं होतं ऑफिसला ना, आणि भूक पण खूप लागली होती त्यांना. तर दोघं जण वाट बघत होते कधी होईल म्हणून. तर आम्ही पण बाकीची स्वयंपाकाची तयारी म्हणजे थोडंसंच राहिलं होतं, तर त्याची तयारी करत होते. दोघं जण मस्त गप्पा मारत होते ना, मग तेवढं त्यांचं शूट करून घेतलं दोघांचं.
नाही सापडली ती, कुठे गेली? वीरा चल गायला नैवेद्य द्यायला जायचं आपल्याला, चल बाळा.
चप्पल नाही तिची.
जाऊ दे आता, गेली, चल जाऊ दे,
तिची एक चप्पलच गेली कुठं.
जाऊ दे, चल
इकडं घालून आलती म्हणती दोन चपला. ते कुत्र्याला नेली, पण ते कुत्रे इकडं झोपेले.
चल ना पटकन.
लयच वाईट कुत्रं इथं.
त्याने घेऊन जाणार, तिथे विचार झोपले. कोणत्या पण गायला देऊ का एका? खाली बघ मुंग्या.
मारती नाही ते.
जा जा, ते पुढे आता काही ते पोळ्या बिळ्या.
अरे काय अजिबात
मला ना भीती वाटते खरं गायींची, त्याच्यामुळं. शेतकरी पण काय करणार, सवय नाही मम्मी त्यांच्याकडे नाही ना माझ्या गाई, सवय नसलं की असं असतं, भीती वाटते थोडीशी आपल्याला. गाईंखाली चुपचुप झाले तरी आमच्या गाई ना खडकामध्ये असतात, म्हणजे खडकावर असतात, खडकामध्ये नाही खडकावर असतात, खडक आहे इथं असं. कोणत्या गाईला?
ये ना, कोणते
हिला देऊ का ह्या व्हाईट वालीला?
मारीत नाही, काही नाही, अजिबात अजिबात देऊ नको.
संपली आता.
चला.
खाली. अरे बापरे.
इकडे बघा माझ्याकडं.
ओके.
थांब बरं का, अशीच पाय.
ओके.
हा, इकडे बघ आता. अशीच पाय. हा.
चला, जेवायचं टाइम झाला, 2 वाजले.
चल, तिला पाणी दाखवून आणतो.
कुठं?
नाही जेवायचं का?
आता नंतर जाऊ आपण, दादा, नंतर जाऊ.
नंतर
शिव उठला का मग जाऊ. नको, जेवण करू घेऊ, 2 वाजले, 2. जेवण करायचं आधी मग जाऊ आपण. ते गेले बांधारात दोघं जण, आजी नातू, पाणी पाहायला.
चल, तू बस चल.
हा ना, मी पण आले. चला, तुम्ही पण या सर्व जेवायला, आम्ही पण जेवायला बसू आता.
आमचे जेवण झाले त्यानंतर ना आई म्हणे का मी भांडे घासते, तू बाकीचं आवरून घे. त्या भांडे घासते आणि तोपर्यंत मी बाकीचे ना फरची वगैरे झाडझूड करून घेतली. फिनेल टाकू म्हटलं थोडंसं, म्हणजे ना त्याने माशा तरी जातील. दोघींनी मिळून असं आवरलं ना मग पटपट कामं होऊन जातात.
त्याच्यावर सरडा जाऊन बसलाय <laughs> मॉबवर. दिसला का? हे बघ ना, दिसला का तुला? अगं ते बघ ना, मॉब ब्ल्यू कलर जाऊ असं वरती मान करून बघतोय बघ.
हा.
दिसला का?
वरती मान करून काय तरी खाऊन राहिलाय पाहिजे.
सरडा.
त्या बाय. असं केलं.
फरशी पुसत त्याला ना आमची. अंगावर पडेल बरं का. त्याच्यावरच आहे अजून. अवघड आहे सरड्याचं.
तर इथे ना ते काका मिक्सर द्यायला होते आमचं आलं. आमचं मिक्सर ते घेऊन गेले होते, त्यांचं पण मिक्सर बिघडलं होतं. इथेच राहता कुठेतरी ते, मला नाही माहिती, आई सांगत होत्या. मग आम्हाला मिक्सर लागत होता. आम्ही ना मागच्या माझ्या आत म्हणजे चुलत सासूने त्यांचं आणलं होतं.
चला, तुम्ही पण या मस्त गरम गरम चहा प्यायला. बाबांना चहा देते मी आता. वीराने बघा किती छान काढलं. माझी वीरा खूप छान ड्रॉइंग करते, खूप छोटी अजून ती, पण खरंच असं बघून बघून आहे ना असं मरमेड वगैरे भरपूर छान छान. मेकअप लय छान केलंय का आज? मेकअप बघा, वीराने स्वतःच मेकअप केला. गोरी दिसतीये वीराच, गोरी आहे ना माझी वीरा, छान केलंय ग.
चला. खाणं रे.
दूध देऊ राहिले का दादा ना?
आता.
भांडा. दूध नाही, तूप आहे ते.
तूप आहे.
साजूक तूप आहे घरचं, गाईंचं प्युअर तूप आहे.
तूप.
मग छान छान मस्त ना, येलो येलो. आमच्या घरचं पण निघतं, पण आमच्या घरचं ना आता जास्त आहे ना, गाई नाही आहे ना, त्याच्यामुळे ना कमी तूप निघतं. तर हे आईंनी ना विकायला आणलं. विकायला म्हणजे इथल्याच त्या मावशी आहे, तर त्या आता आमच्याकडे कशा ऑर्डर राहायच्या ना आधीच्या, म्हणजे तुपाच्या वगैरे अशा ऑर्डर राहायच्या ना पहिले, आता सगळे एवढे कस्टमर आहे तर मग त्यांना देतात त्या, म्हणजे त्यांच्याकडनं घेऊन दुसऱ्या गिऱ्हाईकांना देतात असं. तर घरचं तूप संपलं होतं आता, म्हणजे आम्हाला यायला तर अजून वेळच आहे थोडासा, पावसामुळे ना असं वातावरण आहे ना, त्याच्यामुळे सामान शिफ्ट करता येत नाही आहे, पोरं पण लहान आहे ना, सगळं गोंधळ होतोय. तर मी आता घेऊन चालली आहे.
इथे मी दोन बाजरीची भाकरी करते आणि आईंनी ना बोंबलाची भाजी केली आहे. मला ते बोंबील वगैरे आवडत नाही, म्हणजे आपल्या स्वामींचं करते ना त्याच्यामुळेच, पण मग त्यांना आवडतं ते खाता, मला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे असं नाही का आपल्या स्वामींचं असं काही नाही तुम्ही हे करू नका काय किंवा काय, आपल्याला पण जरी हे असलं ना काही समजा फिजिकली प्रॉब्लेम किंवा काय तरी खाल्लं तरी चालतं, महाराजांची फक्त तेवढ्या वेळापुरती सेवा नाही करायची असं असं काही नाही. शेवटी शरीर पण महत्त्वाचं आहे. तर ते त्यांची ते खाता, मी नाही खाता. आणि मी जेव्हा बनवते ना माझ्याकडनं कधीही नॉनव्हेज व्यवस्थित झालेलं नाही, त्याच्यामुळे मी हे बनवणं सोडूनच दिले. मग त्यांना म्हटलं तुम्ही भाजी करा, मी तोपर्यंत आहे ना हे करते. आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आता घरी चाललोय. जाता जाता मस्त मला बाप्पाचं दर्शन झालं आपल्या, एकदम छान वाटलं मस्त घरी येताना. आणि इकडे ना आपल्या महाराजांचं केंद्र आहे, बॅक साईडचं हे.
याला बघ किचन.
तरी वीरामध्ये एवढी एनर्जी आहे अजून. चला वीराला क्रीम लावायची, वीराच्या पायाला ना थोडंसं त्या दिवशी पडली ना, थोडंसं असं हे झाले हो ना ग, आपण एक म्हणतो सेप्टिक सारखं असं थोडंसं झालं, जास्त नाही.
किचन बघा. किचन बघा ना पहिले.
सिप्ला डाईन आणली आता.
आई, दाखवलं का?
वीराचं किचन आहे हॅपीचं, तिच्या ड्रेसचं. चला मी आता लावते. आम्हाला पण खूप झोप येते, खूप थकलो आम्ही, हो ना वीरा?
याला याच्या मागे हे पण आहे.
तर मी झोपल्याशिवाय पोरं झोपते नाही. शिव झोपला, वीरा झोपत नाही. वीरा ना 12 वाजेपर्यंत जागी राहते नाही तर.
मी सकाळपर्यंत पण राहू शकते जागे.
तर चला जागी राहू शकते. जागरणाला जाते का?
मग.
जाय ना. हिला पाठवायचं का ना जॉब जागरण गोंधळाला. <laughs> चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही सजेशन असेल तुमचे ते पण सांगा. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री. शुभरात्री बोल.
शुभरात्री, गुड नाईट, स्वीट ड्रीम्स, Swami Samarth.